कोल्हापूरच्या जोतिबा मंदिर परिसरात गायमुखाजवळ अनधिकृत गौण खनिज उत्खनन सुरू आहे. अनेक फार्म हाऊससाठी या ठिकाणी ब्लास्टिंग देखील केलं जातं. तर जोतिबा डोंगरावर जाणारा एक जुना रस्ता देखील खचलाय. या अनधिकृत उत्खननावर सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी आक्षेप घेतलाय. बेसुमार आणि बेकायदेशीरपणे उत्खनन सुरू असल्यामुळे डोंगर खचून जोतिबा मंदिरास धोका निर्माण होऊ शकत असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करून त्यांनी दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मुळात जोतिबा मंदिर क्षेत्र हे इको सेन्सिटिव्ह झोन आहे. इथं कोणत्याही प्रकारे उत्खनन, ब्लास्टिंग करता येत नाही. तरी देखील ज्योतिबाच्या पायथ्याशी म्हणजेच गायमुखच्या इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात पोकलँड लावून उत्खनन सुरू आहे. याचा पाठपुरावा मी गेली 5 महिने सुरू केलेला आहे. विभागीय आयुक्तांना मी ईमेल केला, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांत तहसीलदार यांना पत्रव्यवहार झाले, पण फक्त हे कागदी घोडे नाचले. परंतु यामध्ये पन्हाळा तहसीलदार, पन्हाळा प्रांत आणि कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांचा वरदहस्त किंवा त्यांचा सहभाग असल्याशिवाय हे उत्खनन होऊ शकत नाही. ह्या उत्खनन होणार आहे काय की पायथ्याशी जर हा मोठ्या प्रचंड प्रमाणात उत्खनन होत गेलं तर जोतिबा मंदिर हा धोक्यात आलेला आहे. त्यामुळं माळीणसारखी घटना या जोतिबा मंदिरमध्ये घडू शकते. अनेक फार्म हाऊससाठी इथं ब्लास्टिंग केलेलं आहे, उत्खनन केलेलं आहे, त्यामुळे एक रस्ता तरी जुना खचलेला आहे. आता दुसराही गायमुखकडनं जाणारा रस्ताही खचू शकतोय, किंबहुना मंदिर ही धोक्याच्या पातळीत आता सध्या आहे. येणाऱ्या पावसात हे पाणी जर ह्यात मुरलं तर मंदिर सुरक्षित राहील असं मला वाटत नाही. त्यामुळं वेळीच ह्याच्यावर उपाययोजना कराव्यात. जे आता निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सभागृहामध्ये हा विषय ताणून धरावा, तरच हा जिल्हा ज्योतिबाचं मंदिर टिकणार आहे, नाहीतर जोतिबा मंदिर होतं असा इतिहास सांगावा लागेल.
दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेल्या तक्रारीनंतर पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदेंनी कंपनीस उत्खनन बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.